सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. सहकार इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक पहिले आपण अभ्यासत आहोत आणि प्रकरणाचं नाव आहे सहकारी संस्थेचे संघटन. यामध्ये एकूण 4 ते 5 उपघटक आहेत. आपण आज व्यवस्थापन समिती हा उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे आणि यापूर्वीचे उपघटक जे आहेत ते या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. व्यवस्थापन समिती. चला तर पाहूया आपण सहकारी संस्थेचे संघटन आहे त्याची रचना पाहूया. सभासद, त्यानंतर व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ म्हणतात त्याला, त्याचे पदाधिकारी कोण आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजिनदार. आज आपण व्यवस्थापन समिती म्हणजे संचालक मंडळाचा अर्थ, त्याची रचना आणि त्याची कार्य हे 3 उपघटक अभ्यासाला घेतलेले आहेत. चला तर पाहूया व्यवस्थापन समितीचा अर्थ. व्यवस्थापन समिती किंवा कार्यकारी समिती म्हणजे मॅनेजिंग कमिटी किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असं त्याला म्हणतात. त्याचा अर्थ आपण समजावून घेऊया. सहकारी संस्थेमध्ये अधिमंडळाची वार्षिक सभा ही सर्वोच्च अधिकार असणारी सभा आहे. तिच्यामार्फतच व्यवस्थापन समितीस दैनंदिन व्यवहार पाहण्याचे व निर्णय घेण्याचे अधिकार प्राप्त होतात. सहकारी संस्थेची ही वार्षिक सभा जी आहे सर्वोच्च अधिकार असणारी ही सभा असते आणि तिच्यामार्फतच मग व्यवस्थापन समिती सर्व निर्णय घेते. मग दैनंदिन व्यवहार कसा असेल त्या संस्थेचा, त्या संबंधात निर्णय घेते आणि ते अधिकार या समितीला प्राप्त होतात, असा व्यवस्थापन समितीचा अर्थ आहे. सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात, कारण त्यांनी त्याचे भाग खरेदी केलेले असतात. त्यामुळे सहकारी संस्थेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी त्या सभासदांचीच असते. जे मालक असतात त्या सभासदांची जबाबदारी असते. परंतु सर्वच सभासद संस्थेच्या दैनंदिन व्यवस्थापनात सहभाग घेऊ शकत नाहीत, कारण सभासदांची संख्या जास्त असते. सगळे सभासद जर दैनंदिन व्यवहारात भाग घेऊ लागले तर ते कठीण होईल, ते शक्य नाही आहे, कारण अनेक सभासद असतात. म्हणून तसेच सभासदातील बदल, सभासदाचे दूरवर वास्तव्य इत्यादी कारणांमुळे सहकारी संस्थेला पर्यायी व्यवस्थापनाची व्यवस्था करावी लागते. कारण सभासद बदलत असतात, सभासद जवळ राहत नसतील तर मग पर्यायी व्यवस्थापन करावं लागतं. म्हणून सभासद आपले प्रतिनिधी निवडतात आणि त्यांना संचालक असे म्हणतात. म्हणजे सभासदांच्या मधूनच काही लोक निवडणुकीला उभे राहतात, मग त्यांना निवडून दिलं जातं, ते प्रतिनिधी असतात, त्यांना संचालक म्हणतात. आणि त्या संचालकांच्या समूहास एकत्रितपणे व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ असं म्हणतात.
ज्या समितीकडे संस्थेच्या कारभाराचे व्यवस्थापन सोपविण्यात आले आहे त्या समितीस व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ असे म्हणतात. ही व्याख्या लक्षात ठेवा की ज्या समितीकडे संस्थेच्या कारभाराचे व्यवस्थापन सोपवण्यात आलेले आहे त्या व्यवस्थापन समितीला संचालक मंडळ असे म्हणतात. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 आणि नियम 1961 आणि उपविधी म्हणजे उपनियम पण असतात, यामधील तरतुदीनुसार व्यवस्थापन समितीला व्यवस्थापनाचे अधिकार सर्वसाधारण सभेकडून प्राप्त होतात. म्हणजे 1960 आणि 61चे जे कायदे आहेत त्यानुसार हे अधिकार व्यवस्थापन समितीला प्राप्त होतात. सहकारी संस्थेचे व्यवस्थापन हे व्यवस्थापन समितीकडे सोपवले जाते. मग सर्व व्यवस्थापनाचं काम या समितीकडे येतं. व्यवस्थापन समिती सर्वसाधारण सभेकडून मिळालेल्या अधिकारांचा वापर व्यवस्थापन समितीच्या सभांमध्ये करू शकते आणि मग जे त्यांना अधिकार मिळालेले आहेत ते विविध समितीच्या सभांमध्ये ते अधिकारांचा वापर करतात. संस्थेच्या दैनंदिन कामकाजाबाबतचे निर्णय व्यवस्थापन समिती घेते. मग त्या संस्थेचा दैनंदिन कारभार कसा राहील त्याबाबतचे निर्णय ही समिती घेते. कार्यकारी समितीचा कार्यकाल हा 5 वर्षासाठी असतो आणि हे संचालक मंडळ 5 वर्षासाठी निर्धारित कालखंड केलेला आहे, 5 वर्ष. व्यवस्थापन समितीची रचना कशी असते ती आपण आता पाहूया. व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या उपविधीत दिलेली असते, म्हणजे नियमानुसार समितीमध्ये सदस्य किती असतील ते निश्चित केलेलं असतं. सामान्यपणे व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या विषम अंकात असते, म्हणजे समान नसते, विषम अंकात. मतांची समानता टाळण्यासाठी ही संख्या विषम असते, कारण समान मतं झाले तर मग निर्णय होणार नाही. मतसंख्येच्या कारणासाठी ही संख्या विषम असते, म्हणजे सदस्यांची संख्या विषम असते. व्यवस्थापन समितीतील सदस्य संख्या ही जास्तीत जास्त 21 पर्यंत असावी, जास्तीत जास्त 21 असते. यातही नियम महत्त्वाचा आहे, यामध्ये 2 महिला सदस्य असल्या पाहिजेत. निबंधकास समिती सदस्यांची संख्या ठरविण्याचा अधिकार असतो आणि या संस्थेवरचा जो प्रमुख असतो निबंधकास समितीमध्ये सदस्य संख्या किती राहील हे ठरवण्याचा अधिकार आहे, पण ती संख्या विषम असेल. निबंधक साधारण किंवा विशेष आदेश काढून आणि त्याची प्रसिद्धी सरकारी राजपत्रात करून सदस्य संख्या ठरवू शकतो. जो निबंधक आहे तो ऑर्डर काढतो, आदेश काढतो किंवा प्रसिद्धी देतो राजपत्रात, राजपत्र GR मध्ये प्रसिद्धी देतो आणि सदस्यांची संख्या ठरवू शकतो.
पाहूया आता व्यवस्थापन समितीला काय काय कार्य करावी लागतात. व्यवस्थापन समितीची कार्य एका एका चौकटीत पाहूया आपण. 1. धोरणांची अंमलबजावणी. 2. सभासद मान्यता. 3. कार्यालयीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती. 4. भाग भांडवलात वाढ. 5. निधीमध्ये वाढ. 6. सेवकांच्या तक्रारीचे निवारण. 7. सभासदांच्या तक्रारींचे निवारण. 8. सभासदांचे हितसंरक्षण. 9. निवडणुकांचे आयोजन आणि 10. सर्वसाधारण सभांचे आयोजन. ही 10 कार्य व्यवस्थापन समितीला करावी लागतात. आता या 10 कार्याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करूया. नंबर 1, धोरणांची अंमलबजावणी करणं. अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सहकारी संस्थेच्या संचालनाबाबत व इतर बाबतीत धोरणे ठरवली जातात. जी सर्वसाधारण वार्षिक सभा होते त्या सभेमध्ये सर्वांच्या अनुमतीने संस्थेची धोरणं ठरवली जातात. त्या धोरणांची कर्मचाऱ्यांच्या मदतीने अंमलबजावणी करण्याचे कार्य व्यवस्थापन समिती करते. आणि जी धोरणं ठरवली आहेत, मान्य झालेली आहेत सर्वानुमते, कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्याची अंमलबजावणी करण्याचं काम व्यवस्थापन समिती करते. 2. सभासदत्वास मान्यता. संस्थेच्या कार्यक्षेत्रातील पात्र व्यक्ती सहकारी संस्थेकडे सभासदत्वासाठी अर्ज करतात. म्हणजे संस्था ज्या भागामध्ये आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये जे व्यक्ती पात्र आहेत अर्ज करतात ते, आणि मग संस्थेचा सचिव आलेले अर्ज व्यवस्थापन समितीपुढे मान्यतेसाठी ठेवतो आणि संस्थेचा जो सचिव आहे ते अर्ज व्यवस्थापन समितीपुढे ठेवतो. सभासदत्वासाठी अर्ज योग्य रीतीने भरलेला असेल, आवश्यक प्रवेश शुल्क आणि किमान भांडवलाची रक्कम भरलेली असेल तर व्यवस्थापन समितीच्या सभेत अशा अर्जावर विचार होऊन ठराव मंजूर केला जातो. जो अर्ज आलेला आहे तो योग्य रीतीने भरलेला असला पाहिजे, आवश्यक ती प्रवेश फी भरलेली असली पाहिजे आणि भाग भांडवलाची रक्कमसुद्धा भरलेली असेल तर अशा अर्जावर विचार केला जातो, ठराव मंजूर केला जातो. सभासदत्वाचा निर्णय सभासदत्वासाठीचा अर्ज मिळाल्यापासून 3 महिन्याच्या आत घेतला पाहिजे. म्हणजे 3 महिन्याच्या आत त्या अर्जावर निर्णय घेतला पाहिजे आणि सभासदत्वाविषयीचा निर्णय घेतल्यापासून 15 दिवसाच्या आत संबंधित व्यक्तीला कळवला पाहिजे. म्हणजे 3 महिन्याच्या आत निर्णय घ्यायचा आणि जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय 15 दिवसाच्या आत संबंधित व्यक्तीला कळवला पाहिजे, असा नियम आहे.
3. कार्यालयीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती. कार्यालयामध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांची नियुक्ती करण्यासंबंधित काम. सहकारी संस्थेचे कामकाज व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आवश्यक सेवक वर्गांची संख्या निश्चित करून कर्मचारी नियुक्तीची प्रक्रिया व्यवस्थापन समिती सुरू करते. मग तिथे नोकर भरती केली जाते. त्यामध्ये वर्तमानपत्रात जाहिरात देणे, अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, मुलाखत पत्रे पाठवणे, मुलाखती घेणे, सेवकांची निवड करणे, वेतन ठरवणे आणि नियुक्तीपत्र पाठवणे, त्यांच्या सेवा शर्ती ठरवणे इत्यादी कार्यांचा समावेश होतो. म्हणजे कार्यालयात जे कर्मचारी नियुक्त करायचे त्यांच्यासाठी सर्व प्रकारची काम व्यवस्थापन समिती करते. जाहिरात देणे, अर्ज मागवणे, अर्जाची छाननी, मुलाखत पत्र पाठवणे, मुलाखती घेणे आणि त्यांची निवड करणे, त्यांचा पगार ठरवणे आणि त्यांना नियुक्तीचं पत्र पाठवणे ही सर्व कामे करावी लागतात आणि सेवा शर्तीसुद्धा ठरवाव्या लागतात. पुढचं कार्य, भागभांडवलात वाढ. कार्यरत असलेल्या सहकारी संस्थेस आवश्यकता भासल्यास अधिमंडळाच्या वार्षिक किंवा विशेष सर्वसाधारण सभेत भागभांडवल वाढीबाबतचा ठराव मंजूर करून तो निबंधकाकडे मंजुरीसाठी पाठवला जातो. म्हणजे गरज असेल तर वार्षिक सभेत किंवा विशेष सर्वसाधारण सभा बोलवून भागभांडवल वाढवायच्या बाबत ठराव मंजूर करून घ्यायचा, तो निबंधकाकडे मंजुरीसाठी पाठवायचा. यावर निबंधक भागभांडवल वाढ करण्याबाबत निर्णय घेतो. मग त्यानुसार पुढील कार्यवाही होते. निबंधकाच्या मान्यतेनुसार व्यवस्थापन समिती भागभांडवल वाढविण्यासंदर्भात पुढील कार्यवाही करत असे. 5. निधीमध्ये वाढ करण्याचं कार्य. सहकारी संस्थेस अर्थक्षम करण्यासाठी संस्थेच्या निधीमध्ये वाढ करण्याचे कार्य व्यवस्थापन समिती करत असते. आणि संस्थेचा निधी वाढवणं आवश्यक असतं, कारण कारभार वाढणं गरजेचं आहे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे संस्था, म्हणून हे काम समिती करत असते. निधीमध्ये पैशात वाढ करणे आपल्या संस्थेच्या. त्यासाठी ठेवी स्वीकारणे, कर्जे घेणे, देणगी स्वीकारणे अशी कामं करते. ठेवी डिपॉझिट घेते, कर्जही देते, त्याच्यातून त्यांना व्याज मिळतं, देणगी स्वीकारते इत्यादी मार्गाचा अवलंब केला जातो. पुढचं कार्य 6. सेवकांच्या तक्रारींचे निवारण. सेवक लोकांच्या तक्रारी असतील त्या निवारण करणं. सहकारी संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या काही तक्रारी व मागण्या असतात.
सेवकांच्या तक्रारी, मागण्या, सूचनाकडे योग्य ते लक्ष दिले पाहिजे, ते व्यवस्थापन समिती करते. अन्यथा सेवकांमध्ये असंतोष किंवा अस्वस्थता निर्माण होते. याचा सहकारी संस्थेच्या कामकाजावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. सहकारी संस्थेतील कर्मचारी बऱ्याच वेळा व्यवस्थापन समितीकडे सूचना, मागणी व तक्रारी करत असतात. कर्मचाऱ्यांच्या तक्रारी या कार्यालयीन वेळ, कार्यालयातील सुविधा, आरोग्यविषयक सोयींचा अभाव, तसेच पगारवाढ, बोनस, सुट्ट्या, रजा इत्यादी बाबत मागण्या असतात. अशा वेळी व्यवस्थापन समिती प्राप्त झालेल्या तक्रारीवर विचार करून त्या सोडविण्याचा प्रयत्न करत असते. मग जे कर्मचारी नियुक्त केलेले आहेत त्यांच्या काय अडीअडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्यांच्या मागण्या असतात, त्या मागण्या व्यवस्थापन समितीकडे येतात. मग त्या मागण्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. कार्यालयाची वेळ असेल, कार्यालयातील सुविधा, आरोग्य सुविधा किंवा पगारवाढ, बोनस, सुट्ट्या, रजा अशा मागण्यांवर किंवा तक्रारींवर व्यवस्थापन समिती निर्णय घेते, त्या सोडवण्याचा प्रयत्न करते. हे सुद्धा कार्य आहे महत्त्वाचं. सातवं कार्य आहे सभासदांच्या तक्रारींचे निवारण. सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात, कारण त्यांनी शेअर्स भाग घेतलेले असतात. कर्मचारी वर्गाकडून त्यांना योग्य तो सन्मान मिळावा अशी त्यांची अपेक्षा असते. मग सर्व सभासदांना त्या संस्थेमध्ये जो नोकर वर्ग नेमलेला आहे त्यांच्याकडून चांगली वागणूक मिळाली पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे अशी अपेक्षा असते. परंतु त्याबाबतचा त्यांचा अनुभव चांगला नसेल तर संस्थेच्या कामकाजाविषयी ते व्यवस्थापन समितीकडे तक्रार करत असतात. मग सभासद त्यांना जी काही अडचण असेल किंवा कर्मचारी वर्गाकडून त्यांना योग्य तो सन्मान मिळाला नाही तर तशी तक्रार करतात. यामध्ये भाग हस्तांतरणास विलंब, म्हणजे शेअर्सचं हस्तांतरण करण्यास उशीर झाला, कर्ज मंजुरीस विलंब, कर्ज मिळायला उशीर झाला, कमी लाभांश किंवा कमी डिव्हिडंड मिळाला, अनावश्यक वजावटी किंवा अनावश्यक पैशात काटछाट केलेली आहे इत्यादी जर तक्रारी असतील तर व्यवस्थापन समितीने या तक्रारींची विनाविलंब व गांभीर्याने चौकशी करून शक्य असल्यास आवश्यक त्या उपाययोजना करून तक्रारींचे निवारण करणे आवश्यक असते. मग व्यवस्थापन समितीने या तक्रारींचे निवारण करणे अपेक्षित असते. 8. सभासदांचे हितसंरक्षण. सहकारी संस्थेतील सभासद हे कमी उत्पन्न गटातील असतात, कारण कमी उत्पन्न गटातील लोकांनी तिथले भाग घेतलेले असतात. त्यांनी त्यांची बचत सहकारी संस्थेमध्ये गुंतवलेली असते. त्यामुळे सहकारी संस्थेकडून उत्तम सेवा, उत्पादित वस्तूंना योग्य किंमत, योग्य लाभांश, संस्थेतील निधीची सुरक्षित गुंतवणूक व्हावी अशी अपेक्षा असते. साहजिकच या गरीब लोकांना अपेक्षा आहे की आपण जो पैसा गुंतवलेला आहे त्याच्यापासून उत्तम सेवा मिळावी, फायदा मिळावा, डिव्हिडंड मिळावा आणि सुरक्षित गुंतवणूक राहावी अशी अपेक्षा आहे.
सभासदांनी व्यवस्थापन समितीवर दाखवलेल्या विश्वासास पात्र राहणे हे व्यवस्थापन समितीचे कर्तव्य आहे. कारण सभासदांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, मग तो जो विश्वास दाखवला आहे त्याला पात्र राहणं हे व्यवस्थापन समितीचं काम आहे. म्हणून सभासदांचं हित होईल अशी अशी कामं करावी लागतात, हितांचं संरक्षण करणं. 9. निवडणुकांचे आयोजन. संस्थेच्या सर्व निवडणुका घेणे तसेच मुदत संपण्यापूर्वी निवडणुका घेण्याबाबत राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण तसेच निबंधकास कळविण्याची जबाबदारी व मुदत संपण्यापूर्वी निवडणूक घेण्याचे काम व्यवस्थापन समितीचे आहे. 5 वर्षाची मुदत असते, मग ती संपण्यापूर्वी पुढची निवडणूक घेणं आणि ते निबंधकास किंवा राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणास कळवणं हे समितीचं काम आहे. 10. सर्वसाधारण सभांचे आयोजन करणे. व्यवस्थापन समितीने कायद्यातील तरतुदीप्रमाणे अधिमंडळाच्या वार्षिक व अधिमंडळाची विशेष सभा बोलविल्या पाहिजेत. म्हणजे वार्षिक सभा तर आहेच, पण अधिमंडळाची विशेष सभा गरजेनुसार बोलवल्या पाहिजेत. आर्थिक वर्ष संपल्यानंतर अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा दरवर्षी बोलवली पाहिजे. की 1 एप्रिल ते 31 मार्च हे आपलं भारताचं आर्थिक वर्ष आहे. ते वार्षिक वर्ष संपल्यानंतर त्या काळामध्ये वार्षिक सभा बोलवायची. सभेची सूचना मिळण्याचा अधिकार असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सभेची सूचना व कार्यक्रम पत्रिका पाठवणे, सभेच्या सूचनेबरोबर वार्षिक अहवाल पाठवणे, हिशेब तपासणीसाचा अहवाल पाठवणे इत्यादी कार्ये व्यवस्थापन समितीलाच करावी लागतात. म्हणजे सर्व जे सभासद झालेले आहेत त्यांना सभेची सूचना देणं, कार्यक्रम पत्रिका पाठवणं, वार्षिक अहवाल पाठवणं आणि सर्व वर्षभराचा हिशेब देखील तो तपासलेला हिशेब तपासणीसाचा अहवाल देखील पाठवावा लागतो. ही सर्व कार्य व्यवस्थापन समितीला करावी लागतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.